हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आज बनवणार आहे मी शारणीची भाजी. रात्री शारण्या कापून ठेवल्या होत्या आणि त्याच्यात मीठ टाकून ठेवलं होतं. शारण्या कापून ठेवायच्या, त्यात मीठ टाकायचं, सकाळी अशा चुरायच्या, कारण हे बी कारल्यासारख्या कडू असतात. अशा चुरून घेतल्या की सगळ्या बिया आणि कडू त्याचं सगळं निघून जाते. आणि खायला एकदम भारी लागते शारण्याची भाजी. शारण्याची भाजी करायची मुंगाच्या डाळीत, सोलीव मुंगाची डाळ. हे अशा बिया निघल्या याच्या मिठाचं पाणी आणि डबल हे शारण्या एका पाण्याने धुवून घ्यायच्या. हे झाले आपल्या शारण्या धुवून. शारण्याची भाजी करायसाठी लागणार आहे आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा, कांदा आणि हिरवा सांबार. हे सगळं उरकून वावरातही जावं लागते बकऱ्या घेऊन. स्वयंपाक, भाजी सगळ्या गोष्टीला उठा लागते, असं काहीच नाही की जाग्यावर सगळं आहे म्हणून. तेलात कांदा करायचा गरम मस्त. मुगाची डाळ काढून ठेवतो, पाण्यात टाकून ठेवतो तिले जरासं.
म्हणजे या मुंगाच्या डाळीचा कलर सगळा चालला जाईल. कलर देतात का काय देतात. आता सोजीव डाळ आहे ही. अजून स्वयंपाक राहिला, कपडे धुयाचे राहिले आणि आणखी वावरात बी जायला लागते बकऱ्या घेऊन. काय काय करा काय काय नाही सुचत नाही एवढं. कधी केलं नाही पण आता येऊन पडलं ते करा लागते. हा झाला आपला कांदा आणि ह्याच्यात टाकायचा हिरव्या मिरचीचा ठेचा. हिरव्या मिरचीचा ठेचा मस्त करून घ्यायचा तेलात आणि टाकायची त्यात हळद. हळदही मस्त फिरून घ्यायची. एकदम सोपी आहे शारण्याची भाजी, खायला लय भारी लागते, करून पहा एकदा. कारण की वावरात तर आपल्या शेतकऱ्याच्या सगळ्या शारण्याच असतात, सोयाबीनच्या सोयाबीनच्या म्हणा का काही म्हणा पण असतात शारण्या. तर हे झालं आपलं हिरव्या मिरचीचा ठेचा, कांदा, हळद सगळं. मीठही लागते जरासं, पण मीठ मी वरून टाकणार कारण मीठही लागते, पण मिठात शारण्या भिजू घातल्या होत्या रात्रीपासून, तर मग ते चव पाहून मीठ टाका लागते याच्यात. तर याच्यात टा याच्यात टाकायचं आहे आता मुंगाची डाळ. मुंगाची डाळ झाल्यावर टाकायच्या शारण्या. मुंगाची डाळ, हिरव्या मिरचीचा ठेचा, कांदा सगळं फिरून घ्यायचं आणि मग त्यात टाकायच्या शारण्या. शारण्या टाकल्यावर फिरून घ्यायचं मस्त. खाऊन पाहतो आता जरासं मी. मीठ टाका लागते, तर आता टाकतो मीठ. धुवून घेतल्यावर त्याचं मीठ जाते पण काही प्रमाणात राहते, त्यासाठी मग वरून मीठ टाकायचं असं.
आणि याच्यात मुंगाची डाळ अशी थाळी राहिली पाहिजे, एवढंच पाणी टाकायचं, जास्त शिजली नाही पाहिजे. अशी थाळी थाळी राहिली डाळ की लय मस्त लागते. जेवढी भाजी असेल तेवढं मस्त टाकायचं, थाळी राहिली पाहिजे डाळ, जास्त पाणी नाही आणि जास्त सुक्कं बी नाही, अशी भाजी करायची. तर हे झाली आता आपली शारण्याची भाजी. आणि मला करावं लागत पटापट कामं, कारण की जा लागते वावरात. अजून कपडे धुवायचे राहिले, चहा प्यायची राहिली, फक्त आता सध्या भाजीच टाकली. वरून सांबार टाकतो याच्यात कापून. आणि जेवणाच्या वेळेस भाजी कशी केली, सुकी केली का पाण्याची केली तुम्हाला दाखवतोच मी, व्हिडिओ पाहत राहा. सांबार टाकून हे मस्त फिरून घ्यायचं हे आणि याच्यावर ठेवायचं आता झाकण. भाजी शिजेलो आता पीठ घेतो चुरून आणि आधीच पोळ्या टाकून घेतो, मग चालतात बाहेरचे कामं, कपडे लत्ते येते.